राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ सध्या नाराज असल्याची चर्चा आहे. ओबीसींचा चेहरा म्हणून समोर आलेले जरांगेंविरुद्ध बोलताना मंत्रिपदी राहून युतीच्या सरकारवर टीका करणारे भुजबळ हे आता स्वपक्षात आणि महायुतीत नाराज असल्याचं बोललं जात आहे. तरी भुजबळांच्या नाराजीची नेमकी कारणं काय आहेत आणि छगन भुजबळ कुठल्याही क्षणी पक्षाला रामराम ठोकू शकतात असं का बोललं जात आहे, तेच पाच मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्याला असेच राजकीय विषयांवरचे व्हिडिओ पाहायचे असेल तर सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. तर आपण बोलत होतो छगन भुजबळांच्या नाराजीविषयी. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जे पहिल्या फळीतले नेते होते त्यापैकी एक म्हणजे छगन भुजबळ. म्हणजे अजितदादांनीही भुजबळांना राष्ट्रवादी पक्षातल्या पहिल्या फळीतलं नेते हे कायम मानलंय. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आणि आता होऊ घातलेल्या राज्यसभा निवडणुकीत मात्र भुजबळांना हवं ते मिळालेलं दिसत नाहीये. कारण आज माध्यमांशी बोलताना भुजबळांनी आपण राज्यसभेसाठी इच्छुक असल्याचं बोलून दाखवलं, पण पक्षानं घेतलेला निर्णय मान्य करावा लागतो असंही सांगितलं. त्यामुळे आता भुजबळांच्या नाराजीची चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी याविषयीच मुद्देसूद समजून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे राज्यसभेची उमेदवारी डावलली. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल लागला आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली ती राज्यसभेची. आता राज्यसभेबाबत सांगायचं झालं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत नाराजी टाळण्यासाठी अजितदादांनी फेब्रुवारी महिन्यात प्रफुल्ल पटेल यांनाच पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी देऊ केली. विशेष म्हणजे यावेळी त्यांच्या आधीच्या राज्यसभा सदस्यत्वाची तीन वर्षे शिल्लक होती, पण अजितदादांनी कोणतीही रिस्क न घेता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा पटेलांनाच राज्यसभेच्या रिंगणात उतरवलं. तिथून ते निवडून सुद्धा आले. पण आता त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर येत्या पंचवीस जूनला निवडणूक होते आणि या निवडणुकीत भुजबळांना संधी देण्यात आलेली नाहीये. राज्यसभेसाठी बारामतीतून पराभूत झालेल्या आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना संधी देण्यात आली आहे आणि त्यामुळेच भुजबळ नाराज असल्याचं बोललं जात आहे. दुसरा मुद्दा म्हणजे लोकसभेला तिकीट नाकारलं. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये नाशिकच्या जागेसाठी छगन भुजबळांचं नाव अग्रेसर होतं. म्हणजे अगदी मोदी शाह सुद्धा आपल्या नावासाठी आग्रही असल्याचं खुद्द भुजबळांनी सांगितलं होतं. लोकसभा निवडणुकीतून माघार घेतेवेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे स्पष्ट केलं होतं. त्यावेळी भुजबळांनी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराचं नाव घोषित करण्यावरून पक्ष नेतृत्वावर टीकाही केली होती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं नाव घोषित झाल्यानंतर प्रचारात त्यांनी घेतलेली आघाडी आणि महायुतीत जागेवरून असलेला तिढा पाहून भुजबळांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. तर शिंदेंनी ही जागा महायुतीतून लढवली खरी, पण तिथे त्यांचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे पराभूत झालेले दिसले. तिसरा मुद्दा म्हणजे महायुतीवर खुलेआम टीका.
पंतप्रधान मोदी आणि भाजपाची लोकसभा निवडणुकीत चारशे पारची घोषणा असेल, येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये नव्वद जागांची मागणी असेल आणि मधल्या काळात आलेला मनुस्मृतीचा वाद असेल, या विषयांमध्ये छगन भुजबळांनी कायम महायुतीच्या विरोधात वक्तव्य केली अशी चर्चा झाली. अशातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचं जिथे मिशन फॉर्टी फाईव्ह प्लस होतं तिथे महायुतीला राज्यात अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा जागांवर आपले खासदार निवडून आणता आले. आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यात बोलताना छगन भुजबळांनी खुलेआम भाजपावर टीका केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला ठेच लागली हे नाकारून चालणार नाही, अडचण कुठे झाली याचा विचार केला पाहिजे. कोट्यवधींची विकास कामं मुंबईत केली खरी, पण जागा किती आल्या असं म्हणत भुजबळांनी भाजपच्या नेत्यांचे कान टोचले. याशिवाय महायुतीच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी घोषित करायला लावलेला वेळ हा निकालाला कारणीभूत ठरल्याचंही भुजबळांनी बोलून दाखवलं. चौथा मुद्दा, मनुस्मृतीमुळे महायुतीत नाराज. आता महायुतीत भुजबळ नाराज आहेत का असा प्रश्न त्यांना विचारला तेव्हा भुजबळांनी मनुस्मृतीविषयी त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या आंदोलनाचं समर्थनही केलं आणि आव्हाडांकडून ते चूक झाल्याचं म्हणत त्यांची बाजूही घेतली. झालं असं की मनुस्मृतीचे काही श्लोक अभ्यासक्रमात घेण्यासंदर्भात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतरच आव्हाड यांनी महाड येथे आंदोलन केलं. यावेळी मनुस्मृतीचा पोस्टर फाडतेवेळी आव्हाडांकडून चुकून आंबेडकरांचा फोटोही फाडला गेला. तरी मनुस्मृती जाळण्याच्या आव्हाडांच्या कृतीचं समर्थन करतानाच आव्हाडांकडून आंदोलनावेळी झालेली ती चूक होती म्हणत भुजबळांनी त्यांची सारवासारव केली. त्यामुळे भुजबळांनी आव्हाडांची बाजू घेतल्यानं राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांनी जोर धरला. आता पाचवा मुद्दा म्हणजे भुजबळ अजितदादांची साथ सोडून पवारांकडे परतणार का? खरं तर आतापर्यंतचा घटनाक्रम पाहिला तर मनोज जरांगेंविरुद्ध छगन भुजबळ असा झालेला वाद संपूर्ण राज्यानं पाहिला. ओबीसी समाजाला एकजूट करण्यासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची तयारी भुजबळांनी दाखवली, पण त्यांचा राजीनामा मान्य झाला नाही आणि मग त्यांनी राज्यभरात आपल्या सभा घेतल्या. दुसरीकडे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोदी शहांचं पाठबळ असतानाही अजितदादांनी मात्र नाशिकची जागा मिळवली नाही आणि त्यामुळे लोकसभेच्या तिकिटावर भुजबळांना पाणी सोडावं लागलं अशा चर्चा झाल्या. आता राज्यसभेसाठी इच्छुक असतानाही अजित पवार आणि पक्ष नेतृत्वानं पुन्हा एकदा त्यांना डावलून सुनेत्रा पवारांना ही उमेदवारी देऊ केली. त्यामुळे छगन भुजबळांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात घुसमट होत असल्याची चर्चा आहे आणि त्यातूनच ते अजितदादांची साथ सोडून शरद पवारांकडे परतू शकतात अशा चर्चा सुद्धा रंगताना दिसतात. त्यामुळे आता छगन भुजबळांची नाराजी अजितदादा कशी दूर करणार आणि अजितदादांची साथ सोडून भुजबळ हे पवार गटाकडे परतणार का, याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका. सकाळच्या फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.